हो बाबा, यातन माझं लग्न लावा.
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 बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा.
बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा. असू द्या, असू द्या. कारभारी, इकडे या. मी काय म्हणते, ते दिसतंय का? ते मगाचपासून माझ्याकडे बघते तर जसं काय मस्केवाडीच्या सप्त्याला सातारचा कंदी पेढा झालाय असा मुलगा माझ्याकडे मगाचपासून बघते. कसा बघते बघा, टाका टाका. बाबा, तुमचं नाव सांगा, मी तुमच्यासाठी गोड असं नाव घेते. हा हा, रुंजून जाते खिडकी वाटे वारा, रुंजून जाते खिडकी वाटे वारा, खिडकीला तीन तारा, अडकीत त्याला घुंगरा वारा, सुपारी कापते करा करा, पान खाते तेरा तेरा. तिकडून आला व्यापारी, काढते पदर घालते वारा, व्यापाऱ्याकडून घेते हांडा, पाणी भरते गंगेचं, वाडं बांधते भिंगाचं, वाड्यात वाडा सात वाड, सात वाड्याला सात चौकटी, सात चौकटीच्या आत पलंग, पलंगा होती गादी, गादी होती उशी, उशी होती बशी, बशीत होता कप, कपात होतं दूध, दुधात पडली माशी. आमचे कारभारी गेले काशी आणि संदीपराव तुमच्या नावाने धरते येणारी आषाढी एकादशी.
बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा.
बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा.
बाबा हो बाबा,
बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा.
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 बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा.
बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा. बाबा, बघितलं का मावशी, एक नाव घेतलं तर म्हाताऱ्याला लगेच चार्जिंग झाली. पण बाबा, तुमचं नाव घेतलं पण आमच्या या टोपीवाले बाबा रागवलं ना. बाबा, तुमच्यासाठी पण एक असं गोड असं नाव घेते. नाव सांगा बघू तुमचं. काय? तांडू बुवा. बाबा ऐका, समोर होती देवली, देवलीत होती विट्टी. समोर होती देवली, देवलीत होती विट्टी. कारभारी तुम्हाला आणि पांडुरंगराव तुम्हाला, संदीपराव तुम्हाला देते चोर चिट्टी आणि पांडुराव तुम्हाला मारते मिट्टी. बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा. बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा.
यातन माझं लग्न लावा.
यातन माझं लग्न लावा. बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा.
बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा. बघा किती बाबा खुश झाले. बाबा खुश झाले की नाही? हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा, नाही तर मी पुढे म्हणणार नाही. बाबा, तुमचं नाव घेतलं पण आमचं ते कॅमेरामॅन नाराज झाले. कॅमेरामॅन तुमच्यासाठी पण एका गोड असं नाव घेते. बाबलीच्या झाडाला बांधते कोकरू, बाबलीच्या झाडाला बांधते कोकरू, तेजसराव तुम्ही माझ्या जीवाचं पाखरू. बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा. बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा. यातन माझं लग्न लावा. बाबा हो बाबा, यातन माझं लग्न लावा. हो रे हो रे हो. बघितलं का मावशी, तुमचं मुलगा लय हुशार आहे. मला काय म्हणतंय, तिकडे सगळ्यांच्या जाऊन पाया पडू. तिकडं मी जर पाया पडायला गेले तर माझी कंबर राहील का? सांगा मावशी, माझी कंबर राहील का? चल मी सांगते तुम्हाला पाया कसं पडायचं. इकडे या. काय करायचं, ज्याचं आईराव नाव असेल, ज्याचं पाकिट असेल त्याच्या पाया पडायचं, आणि ज्याचं नसेल त्याची गाठ होईलच आपल्या महाडच्या स्टँडवर, तेव्हा बघूच. चल, त्यामुळे इथूनच पाया पडू. तुला पाया पड म्हटलं की लोकांचं शूटिंग काढ म्हटलं, कुशाल इकडे कॅमेरा फिरवतोय. चल, त्यामुळे आम्ही काय करतो, इथूनच सगळ्यांना पाया पडतो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.